दाखल कसं नाही कसं नाही कसं नाही गुन्हा दाखल गुन्हा दाखल गुन्हा दाखल होत कसं नाही गुन्हा दाखल गुन्हा दाखल होत कसं नाही होत कसं नाही गुन्हा दाखल गुन्हा दाखल गुन्हा दाखल
झालाच पाहिजे.
सुरेश धसांचं करायचं काय?
जातीय तेढ निर्माण करणाऱ्या नेत्यांवर गुन्हा दाखल झाला
झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
गुन्हा दाखल गुन्हा दाखल होत कसं नाही होत कसं नाही होत कसं नाही होत कसं नाही गुन्हा दाखल गुन्हा दाखल गुन्हा दाखल गुन्हा दाखल होत कसं नाही? अरे होत कसं नाही? होत कसं नाही? गुन्हा दाखल
ओबीसीला संरक्षण, ओबीसीला संरक्षण, ओबीसीला संरक्षण.
ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक राजकीय नेते करताना पाहायला मिळतात. त्याचे पडसाद बीड जिल्ह्यामध्ये नक्कीच उमटताना पाहायला मिळाले. त्याच अनुषंगानं बीड जिल्ह्यात जे काही मागच्या पंधरा वीस दिवसापासून जे काही वातावरण आहे ते एकदम दूषित झालेलं आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं जे काही कोणी वक्तव्य करत आहे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा म्हणून ओबीसी आणि वंजारी समाज पूर्ण आता रस्त्यावर उतरत आहे. खरं पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये धारूर पोलीस ठाण्यामध्ये कासारी ग्रामपंचायतच्या वतीनं निवेदन दिलंय अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा विरोधात गुन्हा दाखल करावा म्हणून. तर परळी पोलीस स्टेशनच्या दारामध्ये आता सुद्धा शेकडो बांधव सध्या आंदोलन करतायत, गुन्हा दाखल करावा ज्यांच्या ज्यांनी वंजारी समाजाचे काही नेते असतील, ने- कार्यकर्ते असतील यांना टार्गेट करत त्यांची बदनामी चालू ठेवली आणि त्यांना बदनाम केलं जात आहे. एकंदरीत वंजारी समाजाला बदनाम केलं जात आहे. अशा लोकांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा म्हणून आंदोलन केले जात आहेत. आपण आहोत बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या परिसरात. आपल्यासोबत या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतंय गेल्या तासन तास या ठिकाणी पाहायला गेलं तर हजारो नव्हे तर शेकडोच्या माध्यमातून या ठिकाणी बास बांधव आहे, समाजी बांधव आहे, तो पोलीस ठाण्याच्या दारात बसलेला आहे. जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे जे वक्तव्य करणाऱ्या अंजली दमानिया आहे त्याबाबत परळी परभणी येथे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा जे काही वक्तव्य केलं, घरात घुसून मारा आणि दोन जिल्ह्याचे एकत्र येत या बीड जिल्ह्यातील समाजांना ठेचून काढू ही भूमिका जी होती ती अतिशय दुर्दैवी होती, जेणेकरून समाजाला न पटणारी होती. त्यामुळं सध्या पाहायला गेलं तर ओबीसी आणि वंजारी समाज हा सध्या रस्त्यावर उतरला पाहिला जातोय. जोपर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत, अशी भूमिका या ठिकाणी समाज बांधवांची घेण्यात आली. त्याचा स्पेशल रिपोर्ट.
खऱ्या अर्थाने संतोष देशमुख प्रकरणामध्ये संतोष देशमुख या सरपंचाला सगळ्यात अगोदर मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या घटनेच्या काळामध्ये जे न्याय द्यायच्यासाठी काल परभणी या ठिकाणी सभेला आले होते, त्या सभेला येत असताना त्यांनी न्याय द्यायच्या भूमिकाला सोडून बीड जिल्ह्याचे आदरणीय मंत्री महोदय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावर एकेरी बोलून की हन्या मारण्यापर्यंत जर भाषा काही समाजकंटक या ठिकाणी करत असतील तर दमानियासारखं प्रकरण असेल, या ठिकाणी जर साहेबांवरती बोलणारे अनेक या ठिकाणी समाजकंटक या ठिकाणी बोलत असतील तर त्यांच्या विरोधामध्ये संपूर्ण ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी बीड पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी आम्ही अर्ज देत आहोत. या ठिकाणी आमची प्रमुख मागणी हीच आहे की या ठिकाणी काल तुम्ही जे बेताल या ठिकाणी वक्तव्य केलं आहे, बेताल वक्तव्य करून जे तुम्ही आरेतुरेची भाषा करत आहात, एखाद्या संविधानिक पदावरती असताना, संविधान पदावरती कार्यरत असताना ज्या माणसाच्या विरोधामध्ये तुम्ही या ठिकाणी जर भाषा करत असाल तर आज सामान्य जे आम्ही माणसं आहोत, सामान्य जे युवक आहोत, तर आमच्यासारख्याही युवकांच्या आज धोका निर्माण झालेला आहे. तर या ठिकाणी शासन आणि प्रशासन या ठिकाणी काय भूमिका घेणार आहे की मंत्री महोदय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावरती जे अपशब्द काल काही जण समाजकंटक या ठिकाणी बोलले आहेत तर त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही गुन्हा दाखल करणार आहेत का? तर हा संपूर्ण ओबीसी समाजाचा या ठिकाणी प्रश्न आहे. हा देश चालतो भारतीय संविधानावरती आणि या संविधानाच्या नियमानुसार, या संविधानाच्या शासनानुसार आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आता काय मागणी नेमकी?
काल ज्या प्रकारे जरांगे पाटील ज्या प्रमाणे या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबावर वेकेरी बोलले, घरात घुसून मारण्याची जी तुम्ही बातचीत केली, तर यांच्या विरोधामध्ये झोपडपट्टी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. कारण की आज जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधव माझा भयभीत झालेला आहे. ओबीसी बांधवाच्या मनामध्ये आज भीती आहे. एखाद्या मंत्री पदावर असणाऱ्या माणसावर जर तुम्ही घरात येऊन मारण्याची भाषा करत असाल तर आमच्यासारख्या सगळ्यांच्या जीवाला या ठिकाणी धोका आहे. समाजाचं एकोपा जर कायम ठेवायचा असेल, दोन समाजामध्ये जातीय देठ निर्माण कोणी करत असेल त्यांच्यावरती कठोर.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
ओबीसीला संरक्षण, गुन्हा दाखल, गुन्हा दाखल.
कोण म्हणतं होत नाही? कोण म्हणतं होत नाही? कोण म्हणतं होत नाही?
गुन्हा दाखल, गुन्हा दाखल, गुन्हा दाखल. कसं नाही, कसं नाही, कसं नाही? गुन्हा दाखल, गुन्हा दाखल, गुन्हा दाखल. ओबीसीना न्याय, ओबीसीना न्याय, ओबीसीना न्याय.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.